अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या कराड शाखेचा सोमवारी भव्य शुभारंभ. अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूरच्या कराड शाखेचा शुभारंभ सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता समर्थ प्राईड, शाहू चौक, कराड येथे संपन्न होणार आहे. या प्रसंगी श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले असून सर्व हितचिंतकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूर या बँकेच्या कराड शाखेचा शुभारंभ दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता पुसेगाव मठाचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरीजी महाराज तसेच करवडी गावच्या मठाचे मठाधिपती योगी शिवाचार्यजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या शुभ हस्ते सकाळी 11 वाजता कराड येथील शाहू चौक येथील समर्थ प्राईड या इमारतीमध्ये आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी या शुभारंभ सोहळ्यासाठी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, असं अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे साहेब यांच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करतो.